दादांनो, माझ्या अगोदरच्या वक्त्यानं तुम्हाला सर्वांना अगोदरच सांगितलं की आपण या ठिकाणी कशासाठी आलो. मराठा आरक्षणाचा जो लढा आदरणीय मनोजदादा जरांगे यांच्या माध्यमातून आपल्या जिल्ह्यामध्ये उभा राहिला, सरकारनं वेळोवेळी आपल्याकडे वेळ मागितला, सरकारला आपण वेळही दिला. वेळेवर वेळ, तारखेवर तारीख, असं कुठेतरी नाटक या सरकारचं चालू आहे. आताही शेवटच्या वेळेस ज्यावेळेस आदरणीय मनोजदादा जरांगे उपोषणाला बसले होते, त्यानंतर सरकारचे प्रतिनिधी मधून कॅबिनेट मंत्री शंभूराजे देसाई हे परत दादाला भेटण्यासाठी, त्यांची समजूत काढण्यासाठी आले. त्यांनी एका महिन्याची वेळ मागितली. आदरणीय मनोजदादा जरांगेंनी त्यांच्या शब्दाला मान देत त्यांची मागण्या मान्य कराव्या म्हणून परत त्यांना वेळ दिला. येणाऱ्या 12 तारखेला आदरणीय मनोजदादा जरांगे यांच्या नेतृत्वाखाली जालना शहरामध्ये जालना जिल्ह्याची, संपूर्ण जालना जिल्ह्याची सकल मराठा समाजाची एक शांतता रॅलीचं नियोजन केलेलं आहे. त्या शांतता रॅलीमध्ये मोठ्या संख्येनं आपण सर्वांनी उपस्थित राहावं यासाठी आम्ही तुम्हाला विनंती करण्यास आलेलो आहे. आता बघा, आदरणीय मनोजदादा जरांगे यांना या सरकारनं प्रत्येक ठिकाणी मॅनेज करण्याचा प्रयत्न केला, पण तो माणूस काही त्यांच्याकडनं मॅनेज झाला नाही. त्यांना सत्तेचा आमिष दाखवला असेल, त्यांना पैशाचा आमिष दाखवला असेल, किंवा इव्हन त्यांच्यावर इतके घाणेरडे आरोप केले त्यांच्या आजूबाजूचे लोक फोडून, की असे आरोप केले की ते घाणेरडे आरोप मी मंदिरासमोर उभा असल्यामुळे सांगू शकत नाही. म्हणून दादांनो, मनोज दादा जरांगे हे प्रामाणिक नेतृत्व आहे, ते काही सरकारकडून मॅनेज होऊ राहिलं नाही. आणि या सरकारनं मराठा समाजाला आरक्षण कसं भेटल यापेक्षा जास्त अभ्यास जर कशावर केला असेल तर आदरणीय मनोज दादा जरांगे यांच्या नेतृत्वामध्ये मराठा समाजाच्या आरक्षणाचं जे आंदोलन सुरू आहे, हे आंदोलन कसं मोडून काढण्यात येईल यावर या सरकारचं जास्त भर आहे, असं याच्यातून निदर्शनास येतं. येणाऱ्याही काळामध्ये आदरणीय मनोजदादा जरांगे यांच्या पाठीशी ते देतील तशा आदेशानुसार त्यांच्या पाठीशी उभं राहायचंय आपल्याला. सगळे पर्याय वापरून झाले सरकारचे, शेवटचा पर्याय सरकारनं काय वापरला तर जातीच्या विरुद्ध जात उभी करायचं काम हे घाणेरडं सरकार करतंय. धर्माच्या विरुद्धात धर्म लढायला पाहिजे असे प्रयत्न या सरकारचे चालू आहे. आपण गाव पातळीवर राहत असताना दादांना बघतो की गावामध्ये कुठल्याही जाती धर्मात भेदभाव नाहीये. आपण सगळे गोडी गुलाबीने आनंदाने राहत असतो, प्रत्येकाच्या सुखदुःखात आपण सामील होत असतो. पण हे वरती मुंबईच्या एसीच्या कॅबिन मध्ये बसून हे काही सरकारचे काही डाव आखतोय की जाती जाती तेढ निर्माण झाला पाहिजे, जाती जाती स्थानिक पातळीवर लोक भांडले पाहिजे, यांना काय होईल तर मराठा आरक्षणावरचा फोकस यांना कमी करण्यात येईल. पण आता आपल्याला घाबरायचं काम नाही. आपल्याला जो सरसेनापती भेटलाय तो या सगळ्यांचा बाप निघालेला आहे, तो काही मॅनेज होणारा माणूस नाही. म्हणून येणाऱ्या 12 तारखेला आपण सर्वांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं, शांतता रॅलीत सहभागी व्हावं एवढीच विनंती करतो. थांबतो. रामकृष्ण.
जास्त पार्श्वभूमी सांगणार नाही, दोघा तिघांनी सांगितली.
तुमच्या गावानं या अगोदरच्या सगळ्या आंदोलनामध्ये भरभरून असा पाठिंबा या ठिकाणी दिलेला आहे. खरं पाहता जी लोक मुंबईला आली होती, जी मंडळी आपली मुंबईला आली होती, तुमच्या गावातून एक गाडी होती, आम्ही सर्वजण सोबत होतो. या मुंबईला जाणाऱ्या लोकांव्यतिरिक्त जी मंडळी घरी होती त्यांचं खरं पाहता मनापासून आभार, कारण त्या सर्वांनी या मुंबईला जाणाऱ्या लोकांना चांगल्या पद्धतीने सपोर्ट केला. पांडुरंग मामा आणि त्यांची सर्व गाडी, आम्ही सगळे सोबत होतो. तुमच्या गावाचं गाव छोटं असे ना, पण कीर्ती फार मोठी आहे. प्रत्येक वेळेस या गावांना या आरक्षणाच्या लढ्यामध्ये खूप असं मोलाचा सहभाग आणि मोलाची कामगिरी या ठिकाणी केलेली आहे. प्रत्येक वेळेस आपण कॉर्नर सभा घेत असताना प्रत्येक वेळेस मोठा जनसमुदाय असतो. मागच्या वेळेस इथं बसायला जागा नव्हती. आता जरा आपल्या सगळ्याला माहिती आहे की कामाधंद्याचे थोडे दिवस आहे, परंतु एवढेही लोक उपस्थित राहणं हे खूप मोठं चांगलं काम आहे. त्यामुळं या लढ्यामध्ये आपण सर्वजण पहिल्यापासून सहभागी आहात आणि राहणार आणि शेवटपर्यंत राहणार, याची मला पूर्णपणे ग्वाही आहे की आपण सर्वजण सोबत राहणार आहे. आपल्याला सोबत राहणं गरजेचं आहे याच्यासाठी दादांनो की आपण संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील असं नेतृत्व आपल्याला या ठिकाणी लाभलेलं आहे. आजपर्यंत ह्या लढ्यामध्ये मनोज दादावर एवढे मोठे भयानक आरोप झाले, परंतु मनोज दादांनी सांगितलं की मी किंचितही मागं सरकणार नाही आणि आरक्षण आपल्यासाठी किती महत्वाचं आहे. शेळके मामाने सांगितलं, माझंही तेच उदाहरण आहे. माझ्या भावाच्या मुलीला, पुतणीला नवोदयला 96% पडले. कमी टक्के पडले का? तुम्हाला वाटतं का 96% कमी पडले का? नाही, पण त्या ठिकाणी ती ओपन असल्यामुळं तिचा नंबर लागू शकला नाही आणि ओबीसी प्रवर्गामधून 93 वर त्या ठिकाणी ऍडमिशन झालेलं आहे. म्हणजे बघा, छोट्या छोट्या मुलांची केवढी मोठी कसरत या ठिकाणी थोड्या थोड्या कारणावरून वाया जाते. ती पोरगी नाराज झाली, काही मुलं आत्महत्या करायला लागले, काही मुलं पळून जाऊ लागले, माणसाच्या मनावर त्याचं डिप्रेशन येऊ लागलं. त्याच्यामुळं आपल्याला कितीही खर्च आला तरी चालतो. आता मधुकर मामाने त्यांच्या मुलाचा जे उदाहरण सांगितलं, खरं पाहता MBBS साठी इतर प्रवर्गासाठी ओबीसी प्रवर्ग असेल किंवा इतर प्रवर्ग असेल 20,000 रुपये फीस MBBS साठी, 20 ते 28,000 रुपये, आणि आपल्या ओपन साठी तीच फीस 1,28,000, 1,50,000 या प्रकारची फीस आहे. आपण काबाड कष्ट करतो, आपल्याला जगाचा पोशिंदा म्हणलं जातं, आपण सगळं करतो, आपल्याला राजा म्हणलं जातं, पण या राजाची ऐकण्यासाठी आज कुणीही तयार नाही, कोणताही राजकारणी तयार नाही. आता तर सांगितलं विकासदादाने की बाबा आपण आपल्या विरोधात जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्यासाठी, धर्माधर्मामध्ये तेढ निर्माण करण्यासाठी आपण सगळे या ठिकाणी गुंतलो पाहिजे, इकडेच भांडणं खेळले पाहिजे, त्याच्यामुळे आरक्षणाचा विषय राहिला नाही पाहिजे. तेही या सरकारचा प्रयत्न या ठिकाणी अयशस्वी झालेला आहे, हे सुद्धा आपण पाहतोय. आपण या ठिकाणी सर्व समाज गुन्ह्या गोविंदाने सर्व जाती धर्माचे लोक गावागावामध्ये अतिशय सख्या भावाप्रमाणे या ठिकाणी राहतात, परंतु सरकारची भूमिका काय असते आपण बघितलं असेल की सरकारची भूमिका काय असते की सर्व जाती धर्माचे लोक या ठिकाणी या देशामध्ये या राष्ट्रामध्ये गुन्ह्या गोविंदाने राहिले पाहिजे, परंतु या सरकारचा प्रयत्न हा राहिलेला नाही. या जाती जातीमध्ये तेढ निर्माण करून आरक्षणाचा मुद्दा कुठेतरी भरकटायचा आहे. त्यामुळे मी आपणा सर्वांना विनंती करतो की येणाऱ्या 12 तारखेला आपला जो महा शांतता रॅली, या शांतता रॅलीमधून आपण आपल्या गावाचा जो पाठिंबा पाठीमागं दर्शवला होता त्याच पद्धतीचा पाठिंबा या शांतता रॅलीमध्ये आपल्याला या सरकारला दाखवायचा आहे. आणि मनोजदादा जरांगे यांच्या पाठीमागे भरपूर अशी मोठी ताकद या ठिकाणी आपल्याला उभी करायची आहे. आपण कुठेही डगमगणार नाही, कुठेही खचणार नाही. आपला हा संघर्ष कोणाच्या पक्षाच्या विरोधात नाही, कोणत्या जातीच्या विरोधात नाही, कोणत्या धर्माच्या विरोधात नाही, हा फक्त आपला आरक्षणापुरता विषय आहे. त्याच्यामुळं आपण सर्वांनी या ठिकाणी ताकदीने उभं राहावं अशी मी तुम्हाला सर्वांना विनंती करतो आणि थांबतो. जय शिवराय.
आज आपण या ठिकाणी सर्व
माईक जवळ जरा.
गावातील सर्व मराठा बांधव आणि मुस्लिम बांधव, दलित बांधव सर्वांचे सर्वप्रथम मी आभार मानतो, कारण आपण हा मराठा लढा, मराठा आरक्षणाचा लढा लढत असताना आपल्या समोर असलेले सर्व जातीचे लोक आपल्याला सपोर्ट करतायत. यातून खूप मोठा मेसेज हा जे जातीवाद करतायत यांना पोचत आहे. दादांनो, मराठा आरक्षणाचा लढा अनेक दिवसापासून सुरू आहेत आणि या लढ्यामध्ये आपण बरेच चढ उतार देखील पाहिलेले आहेत. पण या चढ उतार चालू असताना देखील ज्या खंबीरतेने आपले मनोज दादा ते आव्हान पेलत आहेत आणि त्यांना पाठिंबा देण्यासाठी, त्यांना सपोर्ट करण्यासाठी आपल्याला ती जबाबदारी उचलायची आहे.
काय करायचं?
आणि येणाऱ्या 12 तारखेला महाशांतता रॅलीचं आयोजन आपल्या जालना जिल्ह्यामध्ये करण्यात आलेलं आहे.
कधी यायचं? कधी?
त्या अनुषंगाने आपण आपणासह आपल्या कुटुंबातील शक्य होईल तेवढे व्यक्ती या शांतता महारॅलीसाठी येण्याचा प्रयत्न करायचा आहे.
बरं बरं, कुठे येऊ मी? तिकडून जावं लागेल मग, तो सुपर नाही जायला मग. गाड्या कोणत्या?
कारण 14 ऑक्टोबरला आपण ज्या ताकदीनं मनोज दादाला साथ दिली होती आणि जगामध्ये त्याची नोंद झालेली होती आणि त्या नोंदीमुळं हा महाराष्ट्र सरकारच नव्हे तर आपल्या देशातील दिल्लीतील सरकार सुद्धा हादरलेला आहे.
हो.
त्यांना चाप बसावा म्हणून सनी त्यांच्या आपल्या मराठ्याचं वर्चस्व हे कायम राहावं या उद्देशाने आपण सर्व बांधव येणाऱ्या 12 तारखेला जालना या ठिकाणी महाशांतता रॅलीसाठी सर्व ताकदीनं जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावं एवढंच मी आपल्याला एक मराठा सेवक, एक सहकारी म्हणून आपल्याला आव्हान करतो. आणि सर्वांनी 12 तारखेला आपल्या जेवढ्या ताकदीनं येता येईल तेवढ्या ताकदीनं आपण येण्याचा प्रयत्न करावा ही सर्वांना विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.
सर्व गावकऱ्यांचे विशेष आभार मानतो, कारण आम्ही पहिल्यापासूनच लढ्यात सक्रिय असल्यामुळं तुमच्या गावाचा खूप मोठा वाटा आणि उपस्थिती आम्हाला पाहण्यात मिळते. तुम्हाला जास्त काही बोलणार नाही. आता आमचे विकास दादा झाले, सुरेश दादा यांनी सर्वांनी तुम्हाला सांगितलंच आहे.
आता गावात जे आपले पिकअप असतील किंवा टेम्पो असे गाड्या असतील तर त्यांची काय करा, तुम्ही एक बैठक घ्या आणि त्या बैठकीत तुम्ही ठरवा की यांना कसं जे ज्येष्ठ मंडळी असतील समजा त्यांना काय गाडीवर यायला जमत नाही, त्यांची यायची इच्छा असेल तर त्यांना काय करा, पिकअप वगैरे या गाड्यामध्ये तिथं आपण घेऊन येऊ शकतो. तर हे गाड्यावाले काही असं काही भाडं मागणार नाही तुम्हाला. तुम्हीच लोकवर्गणीतून म्हणा थोडंफार डिझेल पुरते जरी त्यांना दिले तरी ते लोक समाजासाठी थोडेफार जळ खायला तयार राहतात आणि ते असं काही भाड्याच्या उद्देशाने तुम्हाला म्हणणार पण नाही. फक्त तुम्ही काय करायचं आहे, त्यांची एक बैठक लावायची फक्त. तेवढं जर काम केलं तर पाणी पावसाचे दिवस आहे, त्या दिवसामुळे काय होईल, जे मंडळी म्हातारे समजा आपले ज्येष्ठ असतील की त्यांना ते सोयीस्कर होतील. आणि शाळेतली मुलं हे येण्यास इच्छुक राहते, त्या दिवशी काय करायचं आहे, शाळेतल्या मुलांनी पण एक रीतसर अर्ज करायचा आहे. जे वर्ग शिक्षक असतील, मुख्याध्यापक असतील त्यांना एका दिवसाची सुट्टी मिळून जाते. आणि कोण देत नाही, देते सगळे देते, देत नसतील तर आम्हाला कळवा, आम्ही सांगू. कारण हा लढा, आरक्षणाचा लढा कोणासाठी चालू आहे, त्यांच्यासाठीच चालू आहे. आणि त्यांना पण कळायला पाहिजे की आरक्षण आपण कसं घेतलेलं आहे म्हणून. या लढ्याचं त्यांना आरक्षणाचं महत्व कळायला पाहिजे. त्यांना आरक्षणाचं महत्व कळालं तर काय होईल, शिक्षणाचं महत्व कळेल आणि ते पण काय होईल, जास्तीत जास्त शिकण्याचा प्रयत्न करतील. आता काय होऊ लागलं, काही काही मुलांना आपल्या आरक्षण नाहीये म्हणून ते काय करतायत, आत्महत्या करतायत. आणि ही जी मोठी कीड आपल्या दिमागात लागलेली आहे समजा की लढून यशस्वी होतं माणूस, लढलं पाहिजे, ही संकल्पना कुठंतरी या सोशल मीडियामुळे कमी होऊ लागली. या आरक्षणात जर हे मुलं सक्रिय असतील तर यांना काय होईल, जगण्याची जिद्द कळेल, आरक्षणाची किंमत कळेल. त्याच्यामुळे काय झालेलं आहे, यांना पण आरक्षणात येऊ द्या, उतरू द्या, कळू द्या त्यांना पण या गोष्टी. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय शिवराय.
बसून बोला ना, बस.
या टायमाला तुम्ही मुंबईला आला नाहीत काही लोक, आणि जे लोक गेले त्यांना विचारा, तुम्हाला पुन्हा पस्तावा नको. कारण तुम्हाला मी सांगतो, पूर्ण जालना जिल्ह्यातून लोक येणार आहे. त्या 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 गर्दीत आपल्या गावाचाही खूप सहभाग पाहिजे. कारण एका गावाचे लोक कमी आल्यानं काही फरक पडणार नाही. लोक 100% येणारच आहे. काय लोक 100% येणारच आहे. तुम्ही अनुभव काढा. या टायमाला ही मंडळी जाणारी सगळीच सगळ्याच गावात मुंबईला होते, तर गावात फटाके फुटत होते, डीजे नाचत होते. कहून की त्या टायमालाही मनोज पाटलांना यश खेचून आणलं होतं. आताही मनोज पाटील 100% यश खेचून आणणार आहे. त्याच्यामुळे तुम्हाला हात जोडून विनंती करतो की कोणाही पाठीमागे राहू नका. आणि विशेष म्हणजे महिलांना या, जर तुम्हाला तुमच्या लेकरा बाळाचं भवितव्य पाहायचं असेल तर ऐका, माझ्या मुलाला 671 मार्क आले नीटमध्ये. मी माझा अनुभव सांगतो, मला लोकांचे सांगायचे नाही. मला 1,28,000 रुपये लागायला लागले ऍडमिशनसाठी.
1,28,000. काही काहीला शून्य पैसे लागायला लागले आणि काही काहीला 28,000 लागायला लागले. किती? 28,000. मग तुम्हाला जर समजा थोड्या गोष्टीवर समाधान मानायचं असेल तर तुम्ही तुमचं पहा. तुम्हाला जर आरक्षण मिळवून घ्यायचं नसेल आणि तुमच्या लेकरा बाळाला कायमच्या सुविधा जर घ्यायच्या नसेल तर मग तुम्ही तुमचा विचार करा. राहिला प्रश्न हा. दुसरा प्रश्न हा आहे की आपल्या रॅलीत जिथून रॅली निघणार आणि जिथे समाप्त होणार आहे तिथपर्यंत महिला दोन्ही बाजूला हातात फुलं घेऊन रॅलीच्या दोन्ही बाजूला फक्त फुलं फेकणार आहे, महिला चालणार नाही, कडील कडी धरून समजा शेजारी. त्याच्यामुळे महिलांना बी सहभाग घ्या. आणि पुन्हा असं नका होऊ देऊ की या लढ्यात मुलाबाळाला वाटलं नाही पाहिजे की आपला आपला बाप या लढ्यात नव्हता, त्यानं कुठंतरी फोटो पाहिला पाहिजे किंवा नाही फोटो तर कमीत कमी ऐकलं तरी पाहिजे की आपला बाप या लढ्यात होता आणि त्याच्यामुळे आपल्याला आरक्षण भेटलं.
10 मिनिटं झालं का? सगळ्याचे भाऊ करतो
आरक्षण 100% भेटणारच आहे, मनोज पाटील घेऊन दाखवणारच आहे.
आणि महिला संघ अनाउन्समेंट करायला लावा.
फक्त आपल्यावर गद्दारीचा ठपका लागू देऊ नका. काय म्हणसाल, माझं नागरा आपलं दौरे भेटले होते, सरकी वखराची होती, उद्या पाणी पडणार आहे, जे होणार आहे ते होणार आहे, एका दिवसानं काही फरक पडत नाही.
महिला संघ अनाउन्समेंट करायला लावा.
पण ही जर का वेळ चुकली तर फिरून आयुष्यात ही वेळ येणार नाही. त्याच्यामुळे तुम्हाला कळकळीने विनंती करतो, विशेष म्हणजे महिलांना सहभाग नोंदवा, कारण माणसं कशावर बी फुटते आणि माणसाला सगळे पक्ष आहे, तुम्हाला पक्ष नाही काहीच नाही आणि तुम्हाला लालूच बी नाही. त्याच्यामुळे महिलांना पुढे वाणी यायला पुढे काढा, एवढीच विनंती करतो थांबतो.
राजू.